मुंबईची भाषा ही मराठीच आहे. मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती तो देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातनं आला असेल, मराठी भाषा बोलत असेल तर तो मराठीच आहे. अशा मारामाऱ्या करून मराठी माणसाला बदनाम करण्याचं कारस्थान काही लोक आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता करत आहेत.
मधल्या काळामध्ये वाद झाला मुंबईमध्ये खूप मोठा, मग तो ठाण्यात पाहायला मिळाला, तो मग नाशिकला बघायला मिळाला, तो पुण्यात पण बघायला मिळाला. मुळात जे अमराठी भाषिक बाहेरून कामाच्या निमित्तानं मुंबईत आलेत, भाईंदरमध्ये आपण मोठा मोर्चाही बघितला स्थानिकांचा. या परिस्थितीत मी मराठी बोलणार नाही, काय करायचं ते करून घ्या, उखाडलं जे उखाडणं आहे, अशा स्वरूपाच्या अशी भाषा करणाऱ्या हिंदी भाषिकांना मुळात भाजपचे मुंबई अध्यक्ष म्हणून तुमचा पवित्रा काय असेल?
हे बघा, असं एखाद्या माणसानी जर काही चुकीचं केलं म्हणजे ते संपूर्ण समाजाचं मत आहे असं मानण्याचं काही कारण नाही. असे फ्रिंज एलिमेंट्स असतातच आणि त्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी मतं असतात. त्याच्यातनं एखादं कोणी काही आपलं मत व्यक्त करत असेल किंवा खोडसरपणाने जर कोणी अशा प्रकारची कॉमेंट केली असेल तर त्याकडे काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही. मुंबईची भाषा ही मराठीच आहे. मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती तो देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातनं आला असेल, मराठी भाषा बोलत असेल तर तो मराठीच आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, मराठी माणसाचं मन हे समुद्रा इतका अथांग आणि आकाशा इतका मोठं आहे आणि त्यामुळे अशा मारामाऱ्या करून मराठी माणसाला बदनाम करण्याचं कारस्थान काही लोक आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता करत आहेत. परंतु मराठी माणूस अशा प्रकारच्या भूलतापांना अजिबात बळी पडणार नाही.
निश्चितच मराठी माणसाचं मन हे समुद्रासारखं आहे, फक्त कचरा टाकण्याचा जो राजकीय पक्ष सातत्यानं प्रयत्न करता तो टाकला जाऊ नये एवढीच अपेक्षा असते. समुद्र फेकून देतो वेळ आली की कचऱ्याला बाहेर, तसं फेकून देईल तो त्या राजकारण्यांना. पण या पूर्ण परिस्थितीमध्ये ज्या वेळेला एखादी व्यापारी उठतो आणि तोही म्हणतो की मैं 30 साल से रह रहा हूं यहाँ पर, नहीं बोलूंगा, जाओ जो उखाड़ लेना उखाड़ लो, तो 30 वर्ष राहतो, 1000 कोटी कमवतो आणि तो हिंदीवर ज्या स्वरूपाने धमकवल्याच्या भाषेतून बोलतो आणि मराठी माणसाला चॅलेंज करतो किंवा एखाद्या मराठी नेत्याला चॅलेंज करतो, तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असो, कितपत योग्य आहे?
अजिबात योग्य नाही. परंतु एखाद्या माणसाने, शंभरामधल्या एखाद्या माणसाने अशा प्रकारची काही गोष्ट केली तर संपूर्ण तो समाजच तसा आहे किंवा या सगळ्यांचंच मत असं आहे असं मानण्याचं काही कारण नाही. आणि अशा प्रकारे जर कोण कायदा हातात घेणार असेल तर कायद्याच्या अधीन राहून त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.